नमस्कार विद्यार्थी मित्र, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना या योजनेची अपडेट आलेली आहे. लोकमत न्यूजपेपरमध्ये एक न्यूज आलेली आहे आणि त्यानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचे फॉर्म सुरू झालेले आहेत, पण त्यांनी हे नाही सांगितलं की फॉर्म ऑनलाईन आहेत की ऑफलाईन आहेत. असो, पण त्यांनी काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे की फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांसाठी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, second year, third year, fourth इयरच्या विद्यार्थ्यांसाठी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे आणि त्यांची लिस्ट केव्हा लागेल याबद्दलची माहिती त्यांनी दिलेली आहे. कागदपत्र कोणकोणते लागणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्र, फॉर्म ऑनलाईन आहेत की ऑफलाईन आहे याबद्दलची माहिती तर तुम्हाला सांगावीच लागेल आणि त्यासाठी मला जावं लागेल समाज कल्याण कार्यालय विश्रांतवाडी पुणे येथे. आता बघा, या व्हिडिओ अंतर्गत मी तुम्हाला जी काही माहिती देणार आहे ती पुणे या क्षेत्राबद्दलची देणार आहे. पुण्याचं जे समाज कल्याण कार्यालय आहे त्यातून जी माहिती येणार आहे ती माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बाकीच्या जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणचं जे काही समाज कल्याण कार्यालय आहे तिथंच भेट द्यायची आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेबद्दलची माहिती काढायची. फॉर्म ऑफलाईन असतील तर फॉर्म ऑफलाईन भरायचे, फॉर्म ऑनलाईन असतील तर ऑनलाईन भरायचे. मी तुम्हाला पुणे जिल्ह्याबद्दलची माहिती सांगणार आहे. आता बघा, आता उद्याचा ठीक आहे, आजचा आहे शनिवार, उद्याचा आहे रविवार, त्यामुळे समाज कल्याण कार्यालयाला भेट देऊन पण काही फायदा होणार नाही. त्यामुळे मी सोमवारी तिथं भेट द्यायला जाईल आणि तिथून सविस्तर माहिती काढून येईल की वसतिगृहाचे फॉर्म सुरू झाले का, वसतिगृहाचे फॉर्म सुरू झाले असतील तर शेवटची तारीख काय आहे आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचे फॉर्म तुम्हाला कसे भरायचे आहे, फॉर्म तुम्हाला मी भरून दाखवेल. ठीक आहे, त्यामुळे त्याची चिंता करू नका, पण हा व्हिडिओ मी तुम्हाला सोमवारी देईल. आता तुम्हाला डेट्सबद्दल सांगतो. जे फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहेत त्यांना वीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. किती ऑगस्टपर्यंत? वीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. आणि जे second year, third year, fourth इयरचे विद्यार्थी आहे त्यांना पंधरा जून ते पंधरा जुलै, किती सॉरी वीस जून ते पंधरा जुलै, पुन्हा एकदा ऐका, वीस जून ते पंधरा जुलै या तारखेदरम्यान second year, third year, fourth इयरच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे आणि त्यांची जी निवड यादी लागणार आहे ती एक ऑगस्ट रोजी लागणार आहे. ठीक आहे, त्यामुळे वीस जून ते पंधरा जुलै या दरम्यान तुम्ही या आधार योजनेसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे आणि तुमची जी यादी आहे निवड यादी ती एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला लागेल आणि त्यानुसार मग तुम्हाला ते जे काही पैसे मिळत असतात. आता तुम्हाला जे पुणे च्या अंडर येतात त्या विद्यार्थ्यांना साठ हजार रुपये वर्षाला मिळतील. ठीक आहे, जसं की जी एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जी स्वाधार योजना आहे त्यांना जसे पैसे मिळतात तसे ओ बी सी विद्यार्थ्यांना, व्ही जे एन टी विद्यार्थ्यांना, एस बी सी विद्यार्थ्यांना हे पैसे मिळतील. ठीक आहे, कागदपत्रांबद्दल बोलूया तर कागदपत्र कोणकोणते लागतील? कास्ट सर्टिफिकेट असलंच पाहिजे तुमच्याकडे. ठीक आहे, नॉन क्रिमिनल तुमच्याकडे असलं पाहिजे, नॉन क्रिमिनलमध्ये तुम्ही येत असाल तर. ठीक आहे, caste certificate, non creamy layer, income certificate. आणि बघा आता ते कसं आहे एकतीस मार्चपर्यंतच असते, तर त्यामुळे आता तुम्ही या वर्षीचे जे इन्कम सर्टिफिकेट आहे, नॉन क्रिमिलेयर आहे ते काढून ठेवा. ओके, त्यानंतर तुम्ही पुण्यामध्ये जर राहत असाल तर तुम्ही भाड्यानं राहतात याचं तुमचं तुमच्याकडे स्थानीय निवासी नसल्याचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. तर ते नोटरीकडून कशा प्रकारे काढायचं, ते वकिलाचं काय असते ते भानगड, ते कसे प्रकारे तुम्हाला काढता येईल, तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पण सांगेल की भाड्याने राहत असल्याचे व स्थानीय निवासी नसल्याचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला कसे तयार करायचे आहे. ठीक आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगतोच. त्याच्यानंतर स्वयं घोषणापत्र लागेल तुमचं आणि शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेशित नसल्याचे तुमचे शपथपत्र लागेल, तुमची दहावी बारावीची मार्कशीट लागेल, आधार कार्ड लागेल, बाकीचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील. पण तुम्हाला सांगतो तुम्ही इन्कम सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट ते काढून ठेवा जर तुम्ही त्यामध्ये येत असाल तर. ठीक आहे, आधार कार्ड लागते ते तर तुमच्याकडे असतेच. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही कॉलेजला ॲडमिशन घेतलेली आहे, त्याचे तुमच्याकडे फीस पावती असते किंवा बोनाफाईड तुम्ही काढतात ते तुम्हाला लावावं लागेल तिथं. ठीक आहे, तुमचं ॲडमिशन प्रूफ म्हणून. सेकंड इयर, थर्ड इयर किंवा फोर्थ इयरला असाल तर तुम्हाला ते फर्स्ट इयरची किंवा सेकंड इयरची किंवा थर्ड इयरची तुमची जी मार्कशीट आहे ती लागणार आहे. तर हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असले पाहिजे. महत्त्वाचं काय आहे की तुम्ही इन्कम सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढून ठेवा, कारण ते प्रत्येक वर्षी चेंज होत असते, म्हणून तुम्ही काढून ठेवलं पाहिजे. आता याबद्दलचे जे काही आणखी अपडेट येणार आहेत त्या मी तुम्हाला केव्हा देईल, तर सोमवारी मी एक व्हिडिओ बनवणार आहे, कारण सोमवारी मी विश्रांतवाडीचं जे समाज कल्याण कार्यालय आहे तिथं पुन्हा एकदा भेट द्यायला जाणार आहे. आजचा शनिवार आहे म्हणून जात नाही आणि उद्याचा रविवार आहे म्हणून तिथं बंदच असणार आहे, म्हणून सोमवारी जातो, तिथून प्रॉपर इन्फॉर्मेशन काढतो की तुमचे फॉर्म ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे, हॉस्टेलच्या फॉर्मसाठी तुम्हाला काय करायचं आहे, समाज कल्याण कार्यालयामध्ये तुम्हाला हे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे हे सविस्तर मी तुम्हाला सांगतो, पण ते कधी सांगतो, सोमवारी सांगतो. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही टिकून राहा. टेलिग्राम चॅनल जर तुम्ही अजून जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर अपडेट मी पटापट देईल. ठीक आहे, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.